लाल केळी ही अतिशय दुर्मिळ असतात. मी आज बाजारात गेलो होतो तर तेव्हा मला ही केळी दिसली, याचा मी अभ्यास केला आणि ती माहिती तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. हृदयावरती याचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होतो. कसा? तर याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि पोटॅशियम ज्या वेळेला आपण कन्झ्युम करतो त्यावेळेला आपल्या हृदयाची ताकद ही वाढत असते आणि त्यामुळे कार्डिओव्हॅस्क्युलर ज्या स्ट्रेस असतात त्या कमी होतात. त्याचबरोबर ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे केळं खूप उपयुक्त आहे. दुसरा फायदा ह्याचा डोळ्यांना होतो. मित्रांनो, डोळे जे असतात ना त्यांना उपयुक्त असं एक केमिकल असतं कॅरेटेनॉइड्स म्हणून. तर ते कॅरेटेनॉइड्स नावाचं जे केमिकल आहे ते या केळ्यांमध्ये बऱ्यापैकी असतं, त्यामुळे डोळे चांगले ठेवण्यासाठी सुद्धा हे केळं खूप मदत करतं. तिसरा फायदा या केळ्याचा, हे ॲज अ अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. अँटीऑक्सिडंट काम करण्यासाठी यामध्ये काही केमिकल्स असतात. ते केमिकल म्हणजे कॅरेटेनॉइड्स जे डोळ्यांना फायदा देतातच, अँथोसायनिन्स, व्हिटॅमिन सी आणि डोपामाइन, हे चार अँटीऑक्सिडंट याच्यामध्ये असतात. त्याच्याने अँटीऑक्सिडंट जर असतील तर आपल्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स तयार होतात किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ज्या वेळेला आपल्याला येतो त्यावेळेला जे फ्री रॅडिकल्स तयार होतात त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे केळं करतात.